शेतकरी मित्रांनो, आज आपण काकडी पिकाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत, तरी आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा. काकडी हे फळभाजी वर्गातील महत्त्वाचे पीक आहे. हे भारतात मोठ्या प्रमाणात लागवड होते. काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असल्यामुळे शरीरातील पाण्याचे संतुलन राखण्यास मदत होते. याशिवाय काकडीमध्ये विविध पोषक घटक जसे की जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर असतात. लावण्याचा हंगाम. काकडी पिकाची लागवड दोन हंगामात केली जाते. खरीप हंगाम. खरीप हंगामात काकडी लागवड जून जुलैमध्ये केली जाते. या हंगामात पाऊस चांगला असतो आणि जमीन आर्द्र असते. रबी हंगाम. रबी हंगामात लागवड ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये केली जाते. या हंगामात थंड हवामान असून काकडीचे उत्पादन चांगले मिळते. काकडी पिकाची वाढ 25 ते 30 अंश सेल्सिअस तापमानात चांगली होते. त्यामुळे उन्हाळ्यात देखील या पिकाची लागवड केली जाऊ शकते. जमीन कशी असावी? काकडीच्या पिकासाठी हलकी, मध्यम ते भारी जमीन चांगली असते. जमीन पाण्याचा निचरा होणारी असावी. काकडी पाण्याचा ताण सहन करू शकते, पण जास्त पाणी साठल्यास पीक सडण्याचा धोका असतो. म्हणूनच मातीच्या गुणवत्तेचा विचार करून लागवड करावी. जमीन तयार करताना तिला चांगले नांगरून घ्यावे आणि त्यानंतर त्यावर गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत मिसळून जमीन भुसभुशीत करावी. पाण्याच्या योग्य व्यवस्थापनासाठी पाण्याचा निचरा चांगला होणारा जमिनीत लागवड करावी. रोग नियंत्रण. काकडीवर अनेक कीड व रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी योग्य काळजी घेणे आवश्यक आहे. कीड नियंत्रण. फळमाशी आणि मावा किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. यासाठी जैविक कीटकनाशके वापरावीत किंवा नियमितपणे कीड नियंत्रण निरीक्षण करावे. फळमाशी नियंत्रणासाठी फेरोमोन सापळे लावावेत. तसेच मावा किडीच्या नियंत्रणासाठी निमतेलाचे फवारणी करावी. रोग नियंत्रण. डाउनी मिल्ड्यू आणि पावडरी मिल्ड्यू हे मुख्य बुरशीजन्य रोग आहेत. यावर उपाय म्हणून गंधक आधारित फवारणी केली जाते. याशिवाय फ्युजेरियम वर्टिसिलियम नावाच्या रोगामुळे पिके मरतात. यासाठी रोगप्रतिरोधक वाणांचा वापर करावा. रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी पीक फेरपालट पद्धत वापरणे फायदेशीर ठरते. उत्पन्न. काकडीचे उत्पन्न मुख्यतः जमिनीची गुणवत्ता, हवामान, खत व्यवस्थापन आणि रोग नियंत्रणावर अवलंबून असते. साधारणपणे एक एकरी 20 ते 25 टन काकडीचे उत्पादन मिळते, पण योग्य काळजी घेतल्यास हे उत्पादन 35 टनांपर्यंत जाऊ शकते. बाजारपेठेत काकडीची मागणी उन्हाळ्यात जास्त असते, त्यामुळे त्या हंगामात विक्री केल्यास शेतकऱ्यांना अधिक नफा मिळू शकतो. हार्वेस्टिंग, कापणी कसे करावे? काकडीचे फळ योग्य वेळेत तोडणे अत्यंत महत्त्वाचे आहे. काकडीची कापणी मुख्यतः लागवडीनंतर 40 ते 50 दिवसांनी केली जाते. फळे कोवळी असताना म्हणजेच 15 ते 20 सेमी लांबीची असताना ती काढणे चांगले असते. काकडी ओव्हरमॅच्युअर, अतिपक्व होऊ नये म्हणून योग्य वेळीच तोडणी करावी.
तोडणी करताना फळे हलक्या हाताने कापावीत किंवा कात्रीच्या सहाय्याने तोडावी. काकडी सुकवण्यासाठी फळे सावलीत ठेवावीत आणि त्यानंतर बाजारात विक्रीसाठी नेवावी. साठवणुकीसाठी काकडी थंड व आर्द्र हवामानात ठेवणे फायदेशीर असते. निष्कर्ष: काकडी हे अत्यंत पोषणमूल्याने भरलेले पीक आहे, ज्याचे उत्पादन तांत्रिक कौशल्याच्या आधारे करता येते. योग्य हंगाम, जमिनीची तयारी, रोग नियंत्रण आणि योग्य पद्धतीने कापणी केल्यास शेतकरी उत्तम उत्पन्न मिळवू शकतो. असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.